नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. सिद्धेश्वर यात्रा महोत्सवात आज कुस्त्यांचा फड. लातूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानच्या वतीने महाशिवरात्रीचे औचित्य साधून सुरू असलेल्या महोत्सवात सोळा मार्च रविवार रोजी कुस्त्याची दंगल होणार आहे. देवस्थान परिसरात दुपारी तीन वाजल्यापासून या कुस्त्याचा फड रंगणार आहे. कुस्ती स्पर्धेत जो अंतिम विजेता ठरेल त्यास लोकनेते माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या स्मरणार्थ सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानच्या वतीने चांदीचा गदा देऊन सिद्धेश्वर केसरीने गौरविण्यात येते. त्याचबरोबर लातूर महानगरपालिकेच्या वतीने लातूर केसरीचा बहुमान एक्कावन्न तोळ्याचे चांदीचे कडे व मानाचा फेटा देऊन सन्मानित करण्यात येते. याचबरोबर स्वर्गीय सुधाकरराव कोकाटे यांच्या स्मरणार्थ रायगड ग्रुपचे अमर कोकाटे यांच्या वतीने एक्कावन्न तोळ्याचे चांदीचे कडे देण्यात येते. तसेच स्वर्गीय ज्ञानोबा गोपे यांच्या स्मरणार्थ ओम गोपे व जयप्रकाश गोपे यांच्या वतीने एक्कावन्न तोळ्याचे चांदीचे कडे, तर स्वर्गीय किसनराव हलवाई आर्य यांच्या स्मरणार्थ केतन हलवाई परिवाराच्या वतीने एक्कावन्न तोळे चांदीचे कडे देण्यात येते. यासह विविध संघटना व प्रतिष्ठित व्यक्तीकडून कुस्ती स्पर्धेतील विजेत्यांना रोख पारितोषिकही देण्यात येते. Ratnapur news, Latur.